हां, आज देवी बसली तर ते बुऱ्हाणनगरला देवी आहे, तुळजापूरची देवी. तर तिची कहाणी लई लांबलचक आहे. तिथला एक तेली होता, ते तेली नगरला चालला होता. तेव्हा त्याने ते त्याला त्या नागर देवळापाशी एक लहान बाळ रडत्याला ते दिसलं, ते आणलं. ते बाळ मोठं झालं, पोरगी मोठी झाली, उपवर झाली, तिला बघायला पाहुणे यायला लागले. तेव्हा त्याने सांगितलं, बाळा तू, त्याच्या आधी तिनं लहान होती त्या टायमाला करडी म्हणली, मला घाण्यावर बसायचं. तर घाण्यावर बसली तर करडी नाहीत बाप म्हणला, तर ती म्हणली आहेत त्या गाडग्यात करडी. मग त्या करडी टाकल्या, मूठभर करडी टाकल्या तर तेलाची धार लागली, ती थांबलीच नाही, सारखं त्याच्यातून तेल निघायचं. आणि मग ते पुढं ती उपवर झाल्यावर तिचं लग्नाचा विषय मांडला बापाने तिच्या. म्हणलं लग्न करायचं तुझं, पाहुणे यायला लागले. पाहुणे कशाला, तर तुला बघायला यायला लागले. तर मला बघायला कशासाठी, तुझं लग्न करायचं. मला नाही लग्न करायचं म्हणली, हे मी चालले म्हणली. जे निघाली तिथून पळत बुऱ्हाणनगरवरून ते नागर देवळं, ते नगरला, परत ते बरंच खेडगाव हे तिकडून तिकडून चालत चालत गेले. तर ते तेली तिच्या मागं मागंच गेला. तर तिनं सांगितलं तर तुझं घर पेटलं मागं, पेटू दे म्हणला, बघ तर म्हणली. ते बघितलं तर खरंच घर पेटलं होतं. तर तो तसंच गेला तिच्या मागं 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 गेला तो बुऱ्हाणनगरचा तेली, आणि थेट तुळजापुरात जाऊन ते तिथं थांबला. ती देवीने ती देवी जी तुळजापूरला आत्ता सध्या आहे ती बुऱ्हाणनगरवरून गेलेली आहे, अशी कहाणी आहे ती. तर तिथं जाऊन ती थांबली. तेव्हा ती बुऱ्हाणनगरचा तेली तिथं आहे बघा. कधी पण तुम्ही गेला तर तिथं ते तेलेचं दर्शन होतं पहिलं. त्या तेलेला तेल घालायचं आणि मगच पुढं देवीला जायचं, अशी अशी त्याची कहाणी आहे. तर दस परा दिवशी आता पालखी निघेल बघा पुर बुऱ्हाणनगरवरून. तर परा तिसऱ्या माळेला निघती बरोबर, दसऱ्या दिवशी तिथं जाते. आणि मग तिथं पहिला आधी त्या त्या तेल्याचा मान बुऱ्हाणनगरच्या आणि नंतर मग तिथल्या लोकांचा. तर त्या देवीला तिरुपतीवरून ते सगळा साज येत असतो, सगळं ते लेणं बिणं स देवीचं लेणं शालू सगळं येतं तिकडून. तेव्हा ते अशी कहाणी त्याची. तर ते दसऱ्या दिवशी आता ते <clears throat> परा दिवशी पालखी निघेल आता पुरानगरमधून बघा ते. तर ती अशी कहाणी आहे, म्हणून आपलं मला आठवलं, मग ते सांगितलं मी. माझा जन्म तिकडचाच आहे. तर जर तुम्ही तुळजापूरला कधी गेला तर तिथं ते तेल्याचं दर्शन घ्या आधी आणि बघा तिथं ते तेली आहे का नाही ते. आणि कशी वाटली ही कहाणी ती मला सांगा.